हृदयातील चांगुलपणा आणि सत्य कधीही वाया जात नाही. जाणून घेऊया गितेचे अनमोल विचार. जीवनातील सर्व संकटे आणि समस्यांचे समाधान गीतामध्ये सापडते. असे मानले जाते की गीतेचे पालन केल्याने जीवन बदलते. गीताच्या अनमोल विचारांबद्दल आज आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. श्रीमद भागवत गीतेमध्ये भगवान कृष्णाच्या शिकवणीचे वर्णन आहे, जे त्याने महाभारत युद्धाच्या वेळी अर्जुनाला दिले होते. गीतेत दिलेली शिकवण आजही तितकीच समर्पक आहे आणि माणसाला जीवन जगण्याचा योग्य मार्ग दाखवते. गीतेत 18 अध्याय आणि 700 श्लोक आहेत, ज्यात धर्माच्या मार्गावर चालत चांगले कर्म करण्याची शिकवण देण्यात आली आहे. जीवनातील सर्व सुविधा आणि समस्यांचे समाधान गीतेत सापडते. असे मानले जाते की गीतेचे पालन केल्याने जीवन बदलते आणि माणसाला प्रत्येक कामात यश मिळते. श्रीमद भगवद्गीतेच्या अनमोल विचारांबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. काय म्हणतात भगवान श्रीकृष्ण? श्रीकृष्ण गीतेमध्ये म्हणतात की सत्य आणि हृदयातील चांगुलपणा कधीही व्यर्थ जात नाही. ही उपासना आहे जी ईश्वर स्वतः शोधतो. जसजसे आपण मोठे होतो तसतसे आपल्या लक्षात येते की ज्याचे आपल्या जीवनात कोणतेही योगदान नव्हते त्यांना आपण अनावश्यकपणे महत्त्व दिले आहे. गीतेत लिहिले आहे की जर बळाने विजय मिळवला असता तर अर्जुनाचा सारथी श्रीकृष्ण नसून भीम असता. श्रीकृष्ण गीतेत म्हणतात की माणसाने कोणत्याही परिस्थितीत आपल्या रागावर नियंत्रण ठेवायला शिकले पाहिजे. रागाच्या भरात एखादी व्यक्ती अनेकदा नियंत्रण गमावते आणि रागाच्या भरात चुकीची पावले उचलते. यामुळे नंतर पश्चाताप करावा लागतो. सध्या स्वभावाच्या माणसाला, साध्या स्वभावाच्या माणसाला दुर्बल समजू नये असे गीतेत लिहिले आहे. साधेपणा ही त्याची संस्कृती आहे, दुर्बलता नाही. श्रीमद भागवत गीतेनुसार प्रत्येक मनुष्याने आत्मपरीक्षण केले पाहिजे. यातूनच त्याचे गुण कोणते, उणिवा काय आहेत हे कळते. म्हणून एखाद्याने काही काळ एकटे राहून आत्मपरीक्षण केले पाहिजे. श्रीकृष्णाच्या उपदेशानुसार मनुष्याला त्याच्या कर्माचे फळ मिळते. म्हणून प्रत्येक व्यक्तीने परिणामाचा विचार न करता केवळ आपल्या कृतीवर लक्ष केंद्रित केले पाहिजे. श्रीकृष्ण म्हणतात, खरे बोला, स्पष्टपणे सांगा, पण खोटे बोलू नका, मग कोणी आनंदी हो वा नाराज. गीतेमध्ये लिहिले आहे की आपले प्रारब्ध हे आपल्या भूतकाळातील कर्माचे फळ आहे. आपली आजची कृती उद्या ठरवेल, म्हणून आपण आपले कर्म नेहमी चांगले ठेवले पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्याचे चांगले फळ मिळेल. गीतेमध्ये श्रीकृष्ण म्हणतात की ज्यांनी तुम्हाला वाईट काळात साथ दिली त्यांचे उपकार तुम्ही कधीही विसरू नका. कर्णालाही परिणामाची जाणीव होती, पण तो मैत्री टिकवण्यावर अडून राहिला.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हृदयातील चांगुलपणा आणि हे सत्य जे असतं ते कधीही वाया जात नाही, याचा प्रत्येकाला त्याच्या प्रत्येकाच्या आयुष्यात अनुभव नक्की येतो. आपल्या हृदयामधील जो चांगुलपणा असतो हे आपले कर्म असतं. आपल्या हृदयातील जो चांगुलपणामुळे आपण जे कर्म करतो ते कधीही वाया जात नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.